नमस्कार मित्रांनो, D A hike मिळाल्यास जुलैमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना किती मिळणार सॅलरी? तर मित्रांनो, काही दिवसामध्येच डी ए हा वाढणार आहे जुलैमध्ये. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नेमके यामध्ये किती सॅलरी मिळू शकते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना महत्त्वाचा आहे. जुलैमध्ये महागाई भत्ता म्हणजेच डी ए आणि या कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारने जानेवारीमध्ये या इन्सेंटिव्हमध्ये वाढ केली आहे आणि जुलैमध्ये यात पुन्हा वाढ करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने जानेवारीत महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करून तो पन्नास टक्के केला आहे. अशा अफवा आहेत की जुलैमध्येही भत्ता समान टक्केवारीने वाढवला जाऊ शकतो. तर आता हा डी ए वाढल्याने किती नफा होणार हे पाहूया. आता अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना या भत्त्याच्या वाढीमुळे त्यांना किती नफा कमावता येईल हे जाणून घेऊया. उदाहरणार्थ, जर मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल, महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढेल म्हणजेच दोन हजार रुपये. याचा अर्थ असा होतो की कर्मचाऱ्यांना त्यांच्या जुलैच्या पगारात महागाई भत्त्याच्या रूपात दोन हजार रुपयाची वाढ अपेक्षित आहे. सार्वजनिक क्षेत्रातील पगारवाढ. सार्वजनिक क्षेत्रातील पगारवाढ साधारणपणे तीन ते चार टक्के असते. हा आकडा आधार मानला तर तीन टक्क्यांनी वाढ होऊ शकते. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या जुलैच्या पगारात पंधराशे रुपयाचा लाभही मिळू शकतो. सरकार डी ए वाढीची गणना कशी करते? तर मित्रांनो, आता हा डी ए कशा पद्धतीने वाढतो हे पाहूया. डी ए आणि डी आर वाढीचा निर्णय अखिल भारतीय सी पी I I डब्ल्यूच्या बारा महिन्याच्या सरासरीच्या टक्केवारीच्या आधारे घेतला जातो. केंद्र सरकार दरवर्षी एक जानेवारी आणि एक जुलै रोजी भत्त्यामध्ये सुधारणा करत असते. तरी साधारणपणे मार्च आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निर्णय जाहीर केला जातो. दोन हजार सहामध्ये केंद्र सरकारने केंद्र सरकारी कर् कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी डी ए आणि डी आर म्हणजेच महागाई भत्ताची गणना करण्यासाठी सूत्र सुधारित केले. घरभाडे भत्ता. महागाई भत्ता आणि पगारवाढ व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांसाठी एच आर ए म्हणजे घरभाडे भत्ताची तरतूद आहे. हा नियोक्त्याने भाड्याने केलेल्या निवासासाठी केलेल्या खर्चासाठी प्रदान केलेल्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग आहे. जर तो किंवा ती भाड्याच्या घरात राहत असेल तरच एखादी व्यक्ती एच आर ए सूट मागू शकते. डी ए आणि डी आरमध्ये वर्षातून दोनदा वाढ. तर ही वाढ वर्षातून दोनदा होत असते. विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांना डी ए आणि पेन्शनधारकांना डी आर मिळतो. डी ए आणि डी आर साधारणपणे वर्षातून दोनदा वाढवला जातो. यातील एक वाढ जानेवारीत आणि दुसरी जुलैमध्ये होते. यामध्ये शेवटची वाढ ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये डी ए चार टक्क्यांनी वाढवून सेहेचाळीस टक्के करण्यात आला होती.
सध्याच्या महागाईच्या आकड्यावर आधारित पुढील डी एमध्ये चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये D A hike मिळाल्यास जुलैमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नेमकी किती सॅलरी मिळू शकते हे पाहिलं. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढे, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.